नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल दोन हजार बावीस तेवीस संदर्भातले प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराच्या निवड यादी करण्याबाबतचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई यांच्या कार्यालयाअंतर्गत आलेलं हे जे महत्त्वाचं अपडेट आहे. एकूण तीनशे चौवेचाळीस पदांची जाहिरात जी आहे तर ती देण्यात आली होती. उपलब्ध उमेदवारानुसार एकूण तीनशे सदतीस उमेदवारांची निवड सूची प्रसिद्ध करण्यात आली होती. निवड सूचीमधील राजीनामा, निवड रद्द, नियुक्ती पद रद्द, कागदपत्र तपासणीत गैरहजर, कागदपत्र तपासणी अपात्र, वैद्यकीय तपासणी गैरहजर, चारित्र्य पडताळणी नमुना सादर केला नाही इत्यादी कारणामुळे एकशे अडोतीस उमेदवारांची जी आहे तर ती यादी जी आहे तर ती निवड यादीमध्ये जी आहे तर करण्यात येत आहे. तर याकरता सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधील प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना जे आहे तर ते निवड यादीमध्ये समाविष्ट केलं जात आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर खुल्या प्रवर्गातून एकूण अठ्ठेचाळीस जागा प्रतीक्षा यादीमधून भरायच्या आहेत. त्याचा समांतर आरक्षणाचा तक्ता जो आहे तर तो अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. मग सर्वसाधारणमध्ये चोवीस आहे, तर खेळाडूसाठी चार आहे, तर प्रकल्पग्रस्तासाठी तीन आहे, तर भूकंपग्रस्त एक आहे, माजी सैनिकासाठी दहा, अंशकालीन पदवीधरसाठी एक, पोलीस पाल्यासाठी दोन, गृहरक्षक दलसाठी तीन, अनाथासाठी जागा नाही आहेत आणि एकूण अठ्ठेचाळीस जे आहेत तर ते जागा आहेत. खुल्या प्रवर्गातले जे आहेत प्रतीक्षा यादीमधल्या उमेदवारांना जे आहे तर निवड यादीमध्ये समाविष्ट केलं गेलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा मुंबई यांचं आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. इतर मागास सर्वसाधारण आरक्षण जे आहे तर त्याच्यानुसार आठ आहेत. इतर खेळाडू आरक्षण आहे त्याचे एक आहे, प्रक इतर मागासवर्ग प्रकल्पग्रस्ताची एक आहे. त्यानंतर हे संपूर्ण कॅटेगरीनुसार जे आहे तर कुठल्या कॅटेगरीमधनं किती उमेदवारांना घेतलेलं आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी आलेली आहे. यासोबतच उमेदवाराचं नाव, प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, चेस नंबरनुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा मुंबई यांचं हे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि प्रतीक्षा यादीमध्ये त्यांचं नाव आहे तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा. याचं पी डी एफ जर हवा असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर चेकआउट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओ लिंकला शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.